उष्णतेमुळे चेहरा खूप खराब झालाय का? वाढत्या उष्णतेमुळे चेहऱ्यावर खूप खाज येते का? जळजळ होते का? घामामुळे चेहरा चिकट झाल्यासारखा सतत जाणवतो का? चेहऱ्यावर सतत पिंपल्स येत राहतात का? मग आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया वाढत्या उष्णतेपासून चेहऱ्याचं संरक्षण कसं करायचं, म्हणजेच चेहऱ्याला थंडावा कसा मिळेल ह्याचे काही सोपे उपाय. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात आधी कोरफडीचा तुम्ही गर वापरू शकता आणि कूल फेस मास्क बनवू शकता. उन्हाळ्यात कोरफड त्वचेसाठी खूप फायदेशीर असतं. आता कोरफड ही तिच्या थंड गुणधर्मांसाठी ना ओळखली जाते. उन्हाळ्यात त्याचा फेस मास्क लावल्याने त्वचेला मुरुम आणि मुरुमांपासून संरक्षण मिळतं. हा मास्क बनवण्यासाठी 1 चमचा कोरफडीचा रस किंवा तर जेल, 1 चमचा मध आणि गुलाब पाणी असं तुम्ही मिक्स करून चेहऱ्यावरती अप्लाय करा. हा मास्क 15 मिनिटं ठेवा, मग धुवून टाका. रोज लावला हा पॅक तरीही चालणार आहे किंवा एक दिवसाआड तुम्ही याचा वापर summers नक्की करू शकता. दुसरं, हळद व चंदन. हळद आणि चंदन हे दोन्ही आयुर्वेदिक घटक आहेत जे त्यांच्या त्वचा उजळवणाऱ्या गुणधर्मांमुळे ओळखले जातात. हा फेस स्क्रब बनवण्यासाठी 1 चमचा चंदन पावडर, हळद आणि पाणी मिक्स करून पेस्ट बनवा. यानंतर हे मिश्रण चेहऱ्यावरती लावा. काही वेळाने चेहरा थंड पाण्याने धुवून घ्या, तुम्हाला थंडावा नक्की जाणवेल. तिसरं, खोबरेल तेल. त्वचेला मॉइश्चराईज करण्यासाठी नारळाचं तेल हे एक ऑप्शन म्हणून खूप चांगलं आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊक आहेच. पण तुम्ही उन्हाळ्यामध्ये ह्याचा वापर कसा करायचा, तर 1 चमचा खोबरेल तेल, 1 चमचा व्हिटॅमिन ई कॅप्सूल मिक्स करा. हे मिश्रण फेसाळ होईपर्यंत तुम्ही ढवळत राहायचंय. बनवल्यानंतर ते तुम्ही बरणीतही 5 दिवसांसाठी साठवून ठेवू शकता आणि मग रात्री झोपताना चेहऱ्यावर लावून मसाज करून झोपून जा. अगदी शांत आणि निवांत झोप तर लागेलच, पण चेहऱ्याच्या त्वचेला खूप आराम सुद्धा नक्की मिळणार आहे. जर तुम्हाला रात्री हे लावून जर झोपायचं नसेल तर मग तुम्ही 15 मिनिटं अप्लाय करा आणि मग सुती कापडाने ते पुसून घ्या. मसाज केल्यामुळे चेहऱ्यावर ब्लड सर्क्युलेशन उत्तम होतं, शिवाय चेहऱ्याला आराम सुद्धा मिळतो. चौथं, मध आणि दालचिनी. मध आणि दालचिनी या दोन्हीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, जे त्वचेतील लालसरपणा आणि जळजळ जी उष्णतेमुळे होते ना ती कमी करण्यासाठी मदत करतं. दोन्ही मिक्स करून पेस्ट बनवा आणि 15 ते 20 मिनिटं त्वचेवरती लावून ठेवा. यानंतर चेहरा धुवून घ्या. वीकली 2 वेळा तुम्ही हा उपाय करू शकता. आता प्रश्न इथे निर्माण होतो की आम्ही हे सगळे उपाय करायचे का, तर नाही. तुम्हाला जे उपाय सूट होणार आहेत तेच उपाय तुम्ही महिनाभर कंटिन्यू ठेवले तरच त्याचा चांगला इम्पॅक्ट तुमच्या त्वचेवर दिसून येतो, हे महत्त्वाचं. शिवाय तुम्हाला कळत नसेल की कोणता उपाय ह्यातला निवडावा तर आधी पॅच टेस्ट करा किंवा तर तुम्ही तज्ज्ञांचा सुद्धा सल्ला घेऊ शकता. अशा पद्धतीने this video comes to an end. वाढत्या उष्णतेपासून त्वचेला जर वाचवायचं असेल आणि तुमची स्किन खूप सुंदर ठेवायची असेल तर मग ह्या काही सोप्या उपायांचा तुम्ही नक्की वापर करून बघा. या व्हिडिओमध्ये इतकंच. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.